Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचा मेळावा खासदार ॲक्शन मोडवर, कार्यकर्त्यात भरले विजयाचे वारे. दिनांक अठरा रोज शनिवारला भद्रावती येथील स्वागत सेलिब्रेशन हॉल येथे क्षेत्राच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्याचा एल्गार करीत कार्यकर्ता मेळावा व आढावा बैठक घेतली. मोठ्या संख्येने उपस्थित काँग्रेस समर्थकांना नागपूर विभाग पदवीधर आमदार अभिजित वंजारीसह काँग्रेस नेते माजी नगराध्यक्ष अहेतेशाम अली, माजी आमदार सुभाष धोटे यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी तालुकाध्यक्ष प्रशांत काळे, सूरज गावंडे, धनंजय गुंडावार, धर्मेंद्र हवेलीकर, विनय बोधी डोंगरे, माजी नगराध्यक्षा सरिता सूर, माजी जिल्हा परिषद सदस्य तुळशीराम श्रीरामे, भानुदास गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी माजी आमदार सुभाष धोटे यांनी महायुतीच्या धोरणांचा समाचार घेत जनमानसात काँग्रेसी विचारधारा रुजविण्याचे आवाहन केले, तर नागपूर पदवीधर मतदारसंघाचे आमदार अभिजित वंजारी यांनी शिक्षित पदवीधरांनी एकजूट दाखवून येत्या निवडणुकीत प्रगल्भ विचारांच्या व विकासात्मक दृष्टिकोनाच्या उमेदवारास पाठबळ द्यावे असे सांगितले. वरोरा येथील माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेस पक्षात घर वापसी झालेले अहेतेशाम अली यांनी सुद्धा ही निर्णायक लढाई काँग्रेसच जिंकेल असा आशावाद व्यक्त केला. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्याचा एल्गार करीत कार्यकर्त्यांनी विरोधकांच्या टीकेने विचलित न होता आणि गटातटाच राजकारण न करता एकदिलानी काम करून राहुल गांधी यांचे हात बळकट करावे आवाहन करीत भद्रावती नगर परिषद निवडणूक व पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांचे बिगुल फुंकले. अतिशय उत्साहवर्धक वातावरणात पार पडलेल्या मेळाव्यातून काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अधिक आक्रमकतेने वाटचाल करेल असे संकेत मिळाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचालन तालुका अध्यक्ष प्रशांत काळे यांनी तर आभार प्रदर्शन शहर अध्यक्ष सूरज गावंडे यांनी केले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.